श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं माझ्या ह्या चॅनेलमध्ये मी शर्मिला पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते आणि तुमच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होत, तसेच आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, वर्षातील 12ही महिन्यांमध्ये शिवरात्री येत असते. त्यापैकी फेब्रुवारी महिन्यामध्ये जी येते ती महाशिवरात्र अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान शिवांचा विवाह माता पार्वती यांच्याशी झाला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते. हे व्रत पाळताना दिवसभर पूजा करतो. महाशिवरात्रीचा हा सण भारतासह विविध देशांमध्ये देखील मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यंदा पंचांगानुसार 26 फेब्रुवारी वार बुधवार रोजी महाशिवरात्री आलेली आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही सेवा व उपाय घरामध्ये करायचे आहेत. असाच एक उपाय मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला एका झाडाला स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्यामुळे तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, तुमच्या घरातील दुःख दारिद्र्य दूर होईल, तसेच घरामध्ये सुख शांती नांदेल. तसेच हा उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, कोणत्या झाडांना तुम्हाला स्पर्श करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की जरूर पहा. पहिल्यांदा जर माझ्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता आपण या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. महाशिवरात्रीचा हा सण दोन महत्त्वाच्या कारणांमुळे महत्त्वाचा आहे. या तिथीला महादेवांनी देवी पार्वतीसोबत विवाह केला होता. दुसऱ्या मान्यतेप्रमाणे महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव प्रथमच प्रकट झाले होते आणि हे ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपामध्ये प्रकट झाले होते. महाशिवरात्रीच्या दिवशी वेगवेगळ्या ठिकाणच्या 64 शिवलिंगांचे दर्शन झाले होते. महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा केल्यामुळे आपली सर्व संकटं दूर होतात अशी मान्यता आहे. देवांचे देव महादेव हे शंकर, महेश, भोलेनाथ, शिव, महाकाल, भोलेनाथ अशा विविध नावांनी पूजले जातात. भोलेनाथ हे नावाप्रमाणेच साधे भोळे आहेत. आपण जरी साधं शिवपिंडीवरती जल अर्पण केलं तरी देखील ते प्रसन्न होतात. असे असले तरी महाशिवरात्रीला महादेवांची विशेष पूजा केली पाहिजे. महाशिवरात्रीला विधिवत केलेली पूजा ही अनेक पटीने फळ देते. मान्यतेनुसार या दिवशी पृथ्वीवरील प्रत्येक शिवलिंगामध्ये महादेवांचा साक्षात वास असतो. त्यामुळे या दिवशी केलेलं महादेवांचं पूजन हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून शिवशंकरांच्या पिंडीसमोर बसून व्रताचा संकल्प घ्यावा. या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करा. सर्वप्रथम सूर्यदेवाला जल अर्पण करा. तुम्हाला जर शक्य असेल तर निर्जला व्रत करा किंवा तुम्ही फलाहार घेऊन देखील हे व्रत करू शकता. अगदी ज्यांना हे जे व्रत आहे ते करणं शक्य नसेल तर त्यांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरी देखील चालेल. तरी देखील व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळू शकतं. महादेवांची पूजा करताना सर्वप्रथम त्यांना पंचामृताने अभिषेक घाला. नंतर त्यांना चंदनाचा टिळा लावा, बेलपत्र वाहा, भांग, धोत्र्याचं फूल तसेच बेलाचे फळ अर्पण करा. महादेवांची विधिवत पूजा कशी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे, तो पाहून तुम्ही पूजा करू शकता. आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी जी पूजा करायची आहे ती योग्य मुहूर्तावरती तुम्ही करू शकता. त्यानंतर आरती करायची आहे आणि आपण देवांना खिरीचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल. त्यानंतर या सगळ्या सेवा झाल्यानंतर तुम्हाला अशा काही झाडांना महाशिवरात्रीच्या दिवशी स्पर्श करायचा आहे, याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया. धार्मिक श्रद्धेच्या आधारे अशी काही झाडे आहेत जी पूजा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जातात. अशाच आज 5 झाडांची माहिती आपण घेणार आहोत. असं म्हणतात की या 5 झाडांची पूजा केल्यानंतर तुमचं आयुष्य समृद्ध आणि श्रीमंत होते. बघा, रोजच्या या धावपळीच्या युगामध्ये आपल्याला रोज या झाडांचं पूजन करणं शक्य होत नाही, पण काही विशिष्ट तिथींवरती आपण या झाडांची सेवा, उपासना, पूजा केल्यामुळे आपल्याला याचं अनेक पटीनं पुण्यफळ हे मिळते. आपल्या घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होते. महाशिवरात्रीच्या दिवशी ज्या पहिल्या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे ते म्हणजे धोत्र्याचं झाड. धोत्र्याच्या झाडाचं फळ किंवा फूल तुम्हाला महादेवांना अर्पण करायचं आहे. बघा, महादेवांना धोत्र्याचं फूल असेल, फळ असेल, बेलाची पानं असतील, भांग असेल हे अर्पण केलं जातं. असं केल्यामुळे महादेव लवकर प्रसन्न होतात आणि पूजेमध्ये धोत्र्याचं फूल किंवा फळ हे असणं आवश्यक आहे. हे धोत्र्याचं फूल किंवा फळ तुम्हाला तुमच्या घरातील शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे किंवा जर तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी तुमच्या घराजवळ असलेल्या महान देवाच्या मंदिरांमध्ये जाणं शक्य असेल तर तेथे जाऊन देखील तुम्ही पिंडीवरती हे फळ अर्पण करू शकता. महादेवांच्या पूजेमध्ये धोत्र्याच्या फुलाला अत्यंत महत्त्व आहे. हे धोत्र्याचं फूल महादेवांना अर्पण केल्यामुळे तुमची रखडलेली कामे देखील दूर होतात. धोत्र्याचं फूल शिवशंकरांना अर्पण करण्यामागे एक पौराणिक कथा देखील आहे. असं म्हटलं जातं की समुद्रमंथनाच्या वेळेस काही वस्तू बाहेर आल्या होत्या. त्यावेळी देव आणि दानव यांच्यामध्ये यावरून वाद झाले होते. काही गोष्टी देवांनी वाटून घेतल्या, काही गोष्टी दानवांनी वाटून घेतल्या. पण ज्यावेळी समुद्रमंथनातून हलहल नावाचं विष बाहेर पडलं त्यावेळी देव आणि दानव या दोघांपैकी कोणीही हे विष प्राशन करण्यासाठी तयार नव्हतं. त्यावेळी देव आणि दैत्य हे विष घेऊन महादेवांच्या जवळ गेले. महादेवांनी संपूर्ण सृष्टीचं रक्षण करण्यासाठी या विषाचं प्राशन केलं आणि आपल्या घशामध्ये सामावून घेतलं. अतिशय विषारी असलेले हे विष प्राशन केल्यामुळे महादेवांना त्याचा त्रास झाला आणि ते बेशुद्ध पडले. त्यांना शुद्धीवर आणण्यासाठी देव आणि दैत्यांनी अनेक प्रयत्न केले आणि त्यानंतर त्यांच्या माथ्यावरती भांग आणि धोत्र्याचं फूल अर्पण केलं. त्यावेळेस महादेव शुद्धीवर आले. तेव्हापासून महादेवांच्या पिंडीवरती भांग, धोत्र्याचं फूल किंवा फळ अर्पण करण्याची प्रथा रूढ झाली. याशिवाय धोत्र्याचं फूल महादेवांना अर्पण करण्यामागे अजून एक पौराणिक कथा आहे. अशी मान्यता आहे की भगवान शंकर जे आहेत ते कैलास पर्वतावरती ध्यान तपश्चर्या करत असतात आणि कैलास पर्वतावर असलेली थंडी, त्या थंडीमुळे त्यांना थोडासा उबदारपणा मिळावा यासाठी धोत्र्याचं फूल किंवा फळ अर्पण केलं जातं. त्यामुळे तिथल्या थंडीपासून त्यांना थोडासा उबदारपणा मिळतो. म्हणूनच याचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी या धोत्र्याच्या झाडाला आपल्याला स्पर्श करून मनोमन आपली जी काही इच्छा आहे ती महादेवांना सांगायची आहे आणि ही इच्छा पूर्ण करण्यासाठी महादेवांना मनोमन प्रार्थना करायची आहे. असे केल्यामुळे आपल्या घरामध्ये ज्या काही आर्थिक समस्या असतील, पैशासंबंधीच्या समस्या असतील त्या दूर होण्यास मदत होते आणि तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदायला लागेल. महादेवांची तुमच्यावरती विशेष कृपा होईल. या झाडाचं तुम्हाला विशेष पूजन देखील करायचं आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी या झाडाला तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. धूप ओवाळून घ्यायचा आहे आणि जो शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घेतला होता तो या झाडाच्या खाली प्रज्वलित करायचा आहे. यामुळे तुमची कितीही कठीणातील कठीण समस्या असेल तर ती दूर होण्यास मदत होईल. त्यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला दुसऱ्या एका झाडाला स्पर्श करायचा आहे, ते म्हणजे शमीचं झाड.
शमीच्या झाडामध्ये भगवान शिवशंकरांचा वास असतो अशी मान्यता आहे. शमीच्या झाडाखाली भगवान शिव आणि पार्वती यांचा विवाह झाला होता. शमीच्या झाडाला हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र व पूजनीय मानलं जातं. या दिवशी तुम्हाला एक ताट तयार करायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये 2 चमचे कच्चं दूध टाकायचं आहे आणि त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फूल हे देखील टाकायचं आहे. हे सगळं घेऊन तुम्हाला शमीच्या झाडाजवळ जायचं आहे आणि तिथे तुम्हाला त्यांचं पंचोपचार पूजन करायचं आहे. तुमच्या मनातील इच्छा जी आहे ती या झाडाजवळ व्यक्त करायची आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा इथे प्रज्वलित करायचा आहे. असं केल्यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतात. महादेवांची कृपा तुमच्यावरती होते. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी या झाडाचं पूजन केल्यामुळे याच्यातील दैवी शक्ती जी असते त्यामुळे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतात. तसेच या दिवशी शमीच्या झाडांची पत्र देखील तुम्हाला तुमच्या घरातील शिवलिंगावर अर्पण करायची आहेत. एक शमीचं पान हे 10 बेलपत्राच्या समान असतं. त्यामुळे तुम्हाला जर शमीची पानं मिळाली तर या दिवशी तुम्ही ती जरूर शिवपिंडीवरती अर्पण करावीत. हिंदू धर्मामध्ये शमीचं झाड हे अत्यंत पवित्र मानलं जातं, कारण रामाने जेव्हा रावणाचा वध केला होता त्यानंतर आल्यावरती त्यांनी सर्वप्रथम शमीच्या झाडाची पूजा केली होती. त्यानंतर दुसरी पौराणिक कथा जी आहे ती म्हणजे पांडवांनी आपली शस्त्र देखील शमीच्या झाडाखाली लपवून ठेवली होती. म्हणूनच शमीच्या झाडाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे शमीचं झाड अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. शमीच्या झाडाची पूजा केल्यामुळे मोक्षप्राप्ती मिळते अशी मान्यता आहे. शमीचं झाड हे वाईट शक्तींवरती एक ढाल म्हणून काम करतं. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर शमीच्या झाडाचं छोटंसं रोपटं आपल्या अंगणामध्ये जरूर लावावं. शमीच्या झाडाची पानं नकारात्मक शक्ती खेचून घेतात आणि आपल्या घरातील व्यक्तींचे संरक्षण करतात. बघा, शमीच्या झाडाच्या पूजेमुळे संतती प्राप्ती देखील होते. ज्या स्त्रियांना बऱ्याच वर्षापासून संतती प्राप्ती होत नसेल त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शमीच्या झाडाची आवर्जून पूजा करावी. आर्थिक भरभराटीसाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी शमीच्या झाडाला स्पर्श करायचा आहे.
जितकं महत्त्व तुळशीच्या झाडाला आहे तितकंच महत्त्व शमीच्या झाडाला देखील आहे. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर रोज शमीच्या झाडाची पूजा तुम्ही करू शकता. रोज जर तुम्हाला पूजा करणं शक्य नसेल तर किमान महाशिवरात्रीच्या दिवशी तरी तुम्ही या झाडाची आवर्जून पूजा करा. यानंतर आपल्याला बेलाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाच्या पानाला किती महत्त्व आहे हे मी तुम्हाला वेगळं सांगायला नको. हिंदू धर्मामध्ये बेलाचं झाड हे दैवी झाड मानलं जातं. विशेषतः भगवान शिवशंकरांना बेलाचं झाड हे अतिशय प्रिय आहे. बेलाच्या पानामध्ये भगवान शिवशंकर, ब्रह्मदेव आणि विष्णुदेव या तिघांचा वास असतो अशी मान्यता आहे. बेलपान जे आहे ते ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास असतो. बघा, बेलाच्या झाडाचं पूजन हे मानव यांच्यासोबतच देवदेवताही करतात. जो कोणी भगवान शिवशंकरांना बेलपत्र अर्पण करतो त्याची दुःख संकट शिवशंकर दूर करतात. बेलाचं पान हे महादेवांची ऊर्जा आपल्याकडे आकर्षित करत असतं. बघा, तुम्ही जर नोकरी प्राप्तीसाठी प्रयत्न करत असाल तर त्यासाठी तुम्हाला झाडाची पूजा केल्याने नोकरी प्राप्तीचे योग जुळून येतील. अकाली मृत्यूपासून रक्षण होतं. यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला बेलाच्या झाडाचं पूजन करायचं आहे. हे पूजन करताना देखील तुम्हाला अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत आणि अक्षदा पांढऱ्याच असाव्यात आणि त्या झाडाला अर्पण करायचं आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे ती मनोमन व्यक्त करायची आहे आणि बेलाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता यानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं झाड आहे ते म्हणजे औदुंबराचं झाड. तर या औदुंबराच्या झाडाचं आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी विशेष पूजन करायचं आहे. हे दत्तगुरूंना अतिशय प्रिय आहे. हिरण्यकश्यपूचा विष्णूंनी जेव्हा नृसिंह अवतारामध्ये वध केला होता तेव्हा त्यांच्या नखाची आग ही उंबराच्या पानांच्या चिकामुळे शांत झाली होती. तेव्हापासून उंबराच्या झाडाच्या पूजेला अतिशय महत्त्व दिले गेले आहे. त्यामुळे तेव्हापासून जो कोणी उंबराच्या झाडाचं पूजन करतो त्यांना श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. घरामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य नष्ट होतं आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदायला सुरुवात होते. तसेच बघा, या उंबराच्या झाडाचा संबंध हा शुक्र ग्रहाशी असतो. त्यामुळे जे कोणी नित्यनेमाने रोज या झाडाचे पूजन करतो त्यांच्या पत्रिकेतील शुक्रग्रह हा अतिशय बलवान होतो. शुक्रग्रह म्हटलं की धनसंपत्तीशी त्याचा संबंध येतो आणि या झाडाचं पूजन केल्यामुळे तुमच्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा जप करत उंबराच्या झाडाची सुकलेली काडी एक एक करत हवनामध्ये अर्पण केल्यामुळे तुमच्या कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होतो. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य नष्ट होऊन ऐश्वर्य प्राप्त होते. म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला या उंबराच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. या उंबराच्या झाडाचं तुम्हाला विधिवत पूजन करून 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. बघा, जर तुमच्या विवाहाविषयी काही तक्रारी असतील, विवाह जुळून येत नसतील, कोर्ट कचेरीचे काही मॅटर असतील तर तुम्हाला या सगळ्यापासून मुक्तता मिळवण्यासाठी हे जे उंबराचे झाड आहे त्याला महाशिवरात्रीच्या दिवशी विधिवत पूजन करायचे आहे. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी औदुंबराच्या झाडाखालची थोडीशी माती तुम्हाला घरी आणायची आहे आणि ती एखाद्या पुडीमध्ये बांधून दत्तगुरूंच्या समोर किंवा स्वामी समर्थांच्या समोर तुम्हाला ती ठेवायची आहे. यामुळे आपल्या सर्व अडचणी दूर होण्यास मदत होईल. आता यानंतरचं जे झाड आहे ज्याचं महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला पूजन करायचं आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. यामध्ये भगवान श्री हरी विष्णू यांचा साक्षात वास असतो, ते म्हणजे पिंपळाचं झाड. बघा, श्रीकृष्णाने देखील भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे की पिंपळाचं झाड हे त्याचं स्वरूप आहे. त्यामुळे घरामध्ये जर अखंड लक्ष्मी नांदावी असं वाटत असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाचं विधिवत पूजन करून तुम्हाला स्पर्श करायचा आहे आणि त्या झाडाला स्पर्श करायचा आहे. बघा, भगवान श्री हरी विष्णूंसोबतच देवी लक्ष्मी या पूजेमुळे तुमच्यावरती प्रसन्न होईल, तुम्हाला सौभाग्याची प्राप्ती होईल. बघा, असं म्हटलं जातं की जो कोणी शनिवारी पिंपळाच्या झाडाखालती दिवा प्रज्वलित करेल त्याच्या मागे शनिपीडा कधीही राहत नाही, असं स्वतः शनिदेवांनी वरदान दिलं होतं. आणि जो कोणी हे सर्व करेल त्याच्यावरती माझी कृपा सदैव राहील. म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाचं पूजन करायचं आहे. पिंपळाचं झाड हे हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र व पूजनीय मानलं जातं. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी विष्णूंचा वास आहे, तसेच फांद्यामध्ये केशव आणि माधव, नारायण आणि पानांमध्ये हरीचा वास आहे, तसेच त्यांच्या फळामध्ये सर्व देवांचा वास आहे अशी मान्यता आहे. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाचं विधिवत पूजन करून स्पर्श करायचा आहे. तसेच बघा, पापकर्मांपासून देखील मुक्ती मिळवण्यासाठी पिंपळाच्या झाडाचं पूजन करावं. पिंपळाच्या झाडाचे विधिवत पूजन करून त्यांना तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केल्यामुळे आपल्या शत्रूंपासून आपली मुक्तता होते अशी मान्यता आहे.
या झाडाची पूजा केल्यामुळे पितृदोष, त्यानंतर कालसर्पदोष आणि जे गृहदोष आहेत ते देखील दूर होतात. तर बघा, अशा प्रकारे महाशिवरात्रीच्या दिवशी देवांचा वास असलेल्या या झाडांचं तुम्हाला आवर्जून विधिवत पूजन करायचं आहे. तसेच सांगितल्याप्रमाणे तुपाच्या, तिळाच्या तेलाचा दिवा तुम्हाला इकडे प्रज्वलित.